आज रविवार दिनांक 18/5/2025 रोजी या रविवारी या देवठाण धोडक नदीमध्ये एवढा भयंकर पाऊस पडत आहे की आपण बघू शकता, सारं पाणी पाणी झालेलं आहे. तिकडे डोंगराला वड्यांचा असा प्रॉब्लेम. असा पावसानं हा आठव्या वेळेस थैमान घातलेला आहे. 8 दिवसापासून असा थैमान चालू आहे पावसाचा. गेल्या वर्षी सुद्धा पेरणीसाठी वापसा देत नव्हता, तोच प्रकार आज ह्याही वर्षी केलेला आहे. आपण बघू शकता डोंगर पूर्ण पावसाने कसे पूर्ण असे मोठमोठे वडे निघालेले आहे. वडे म्हणजे आपण बघू शकता पूर्ण असा डोंगर पूर्ण वड्याने धबधब्याने दणाणून निघालेला डोंगर. एक हा इथला बघा, आपण बघू शकता किती मोठा मोठा वडा आहे. त्याच्यानंतर सगळे ओढे आख्या डोंगराला ओढे ओढेच दिसतात. पूर्ण दोडक नदीचं पाणी हे आढळा धरणामध्ये साठण्यास सुरुवात झालेली आहे. हा दोडक नदीचा जो पूर आहे तो ह्या वेळेस म्हणजे तिसरी वेळ आहे या वर्षी धरणामध्ये जाण्याची तिसरी वेळ दोडक नदीचा पूर.